आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्यांपैकी एपीएमसी बाजारपेठेतील कांदा बटाटा मार्केटमधील व्यापाऱ्यांच्या अनेक समस्या आहेत. या समस्या जाणून घेण्यासाठी ShivSena चे विजय नाहटा यांनी मार्केटला भेट दिली. यावेळी प्रामुख्याने मार्केटचा पुनर्विकास, येथे वारंवार होणाऱ्या चोऱ्या आणि अशा अनेक समस्या येत्या पाच ते सात दिवसांमध्ये सोडविण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तसेच कांदा बटाटा मार्केटमधील पाण्याचे आणि वीज मीटर कट करण्यात आले होते, ते सुरू करण्यासाठी सुद्धा आम्ही पुढाकार घेतला आणि चालू सुद्धा केले. त्याचबरोबर यासाठी मार्केटमधील पाच जणांची कमिटी बनवून आयुक्त आणि संबंधित प्रशासनाकडे पाठपुरावा करून या सर्व समस्या आम्ही सोडवू, असे विजय नाहटा यांनी आश्वासन दिले.
त्यांच्या त्या अनुषंगाने या ठिकाणी आलो होतो. आत्ता आपण कांदा बटाटा मार्केटमध्ये आहोत. या ठिकाणचे अनेक प्रश्न आहेत. विशेषतः या लोकांचा रिडेव्हलपमेंटचा जो इश्यू आहे हा अनेक वर्षापासून या लोकांची काही चूक नसता प्रलंबित राहिलेला आहे. त्या अनुषंगाने त्यांनी मागणी केलेली आहे. याशिवाय स्थानिक अनेक अडचणी या लोकांना फेस कराव्या लागतात. एकतर या ए पी एम सीला एक कायदा आणि सगळ्या देशात दुसरा कायदा, त्यामुळं या लोकांचे धंदे डबघाईला आलेले आहेत. या लोकांची उधारी प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे आणि एक चिंतेचं वातावरण या सगळ्या लोकांमध्ये आहे. रिडेव्हलपमेंट होणार आहे, नाही होणार आहे, काय होणार आहे याच्या संबंधामध्ये त्यांच्या अडचणी आहेत. त्याच्या बाबतीमध्ये आम्ही आता परत एकदा बसून शांतपणाने चर्चा करू, मार्ग काढू. मध्यंतरीच्या काळामध्ये या लोकांचं पाणी तोडलं होतं, वीज तोडणार होते, तर ते लोक आमच्याकडे आल्यानंतर आपण ते पाणी त्यांचं परत जोडून दिलंय. वीज आपण कमिशनरला सांगितलं तोडू नका म्हणून. या छोट्या गोष्टी आहेत, परंतु मार्केट कमिटीचा जो विषय आहे की मार्केट कमिटीला नियंत्रण आहे, बाकी कुणाला नियंत्रण नाही. बाहेर अनेक ठिकाणी कोल्ड स्टोरेज बेकायदेशीर चालू आहे, अनेक खाजगी धंदे बेकायदेशीर चालू आहे आणि त्यामुळे या व्यापाऱ्यांचं फार मोठं नुकसान होत आहे. तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना मिळतो का, तर नाही मिळत. या ड्युएल पॉलिसीमुळं या लोकांना, शेतकऱ्यांना देखील भाव कमी मिळतो.
आणि मध्यस्थ जे आहेत, जे कुठले कायदे पाळत नाही, पणनचं लायसन्स घेत नाही, ते लोक मात्र मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीरपणे पैसे कमवतात. या सगळ्यावर इलाज करण्याच्या दृष्टीनं आणि या मार्केट कमिटीमध्ये एक मास्टर प्लॅन तयार करण्याच्या दृष्टीनं आम्ही लोकांनी एक पाच लोकांची कमिटी तयार करायचं ठरवलेलं आहे. या लोकांना सातत्याने मदत करण्याची आमची भूमिका असते आणि सगळी मंडळी आमच्या परिचितले आहेत, नेहमीच्या संपर्कातली, त्यामुळे मी त्यांना आश्वासन दिलं की ज्या ज्या अडचणी आहेत त्या ताबडतोब सोडवल्या जातात. या ठिकाणी चोऱ्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. A P M सीचे सचिव त्याच्याकडे लक्ष देत नाही, पोलीसवाले दखल घेत नाही, त्यामुळे या लोकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. पोलिसांना काय सूचना द्यायच्या, सचिवांना काय सूचना द्यायच्या आणि यांचा त्रास कसं कमी करायचा, त्याच्यावर येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये निश्चित त्यांना फरक जाणवेल असं तुम्हाला आश्वासन देतो. या ठिकाणी मला आमच्या सहकाऱ्यांना बोलावून तुम्ही सन्मान केला त्याच्याबद्दल तुमचे आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
व्हिडिओ जर्नलिस्ट वसीम काझीसह पंकज बेनवंशी, Awaaz today, Navi Mumbai.